आम्ही म्हणजे हे मागणी केली की त्या रम्मी गेमला ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करा. अशा प्रकारच्या निर्लज्ज सरकाराच्या विरुद्ध संपूर्ण जनतेला माहीत झालं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे.
महापुरुषाची धरती आहे. आम्हाला असं लागतात की आम्ही महाराष्ट्रामध्ये नाही, भ्रष्टाचारमध्ये राहत आहोत.
शैलेश भाऊ, काय सांगाल? आज आपण आंदोलन केलेलं आहे, काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या?
मागण्या काही नाही, आमच्या मागण्या अशा प्रकारे आहे. सन्माननीय उद्धव साहेब आणि शिवसेनेच्या वतीनं येणाऱ्या गेल्या मान्सून सत्रामध्ये संबंधित भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या विरुद्ध अनेक आवाजी, अनेक तक्रारी विधानमंडळामध्ये केलं, परंतु हे निर्लज्ज सरकार एकही मंत्र्याचा राजीनामा घेत नाही आणि फक्त एका मंत्र्याला जे कोकाटे तो त्याला कृषी मंत्रीवरून क्रीडा मंत्री केला. आम्ही म्हणजे हे मागणी केली की त्या रम्मी गेमला ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करा. अशा प्रकारच्या निर्लज्ज सरकाराच्या विरुद्ध संपूर्ण जनतेला माहीत झालं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे. एवढे भ्रष्टाचारी मंत्री, एक मंत्री तो चड्डी बनियानवर बसून 500-500ची नोटा घेऊन बसतो, एक मंत्री त्या ठिकाणी रम्मी खेळतो, एक मंत्रीच्या बार चालू आहे, अशा प्रकारचे डान्स बार चालू आहे. हे मंत्र्याच्या ठिकाणचे वास्तव्य आहेत महाराष्ट्रामध्ये. ह्या सर्व मंत्र्याच्या भ्रष्टाचारी मंत्र्यांना मंत्रिमंडळातून निष्कासित करावे मागणी सन्माननीय उद्धव साहेबांच्या वतीनं आम्ही या गोंदिया कलेक्टरला, राज्यपालांना देत आहोत.
ठीक आहे, धन्यवाद. पंकज भाऊ, अधिवेशन पार पडला. या अधिवेशन दरम्यान महायुतीच्या अनेक मंत्र्यांनी वादग्रस्त वक्तव्य केली, काहींनी तशा क्रिया देखील करून दाखवल्या, म्हणजे कॅन्टीनमध्ये जाऊन मारणे असेल. काय मागणी कराल या मंत्र्यांच्या विरोधात तुम्ही?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आज हा महाराष्ट्राच्या धरती हा संतांची धरती आहे आणि स्वराज्य संस्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज अशी महापुरुषाची धरती आहे. आम्हाला असं लागतात की आम्ही महाराष्ट्रामध्ये नाही, भ्रष्टाचारमध्ये राहत आहोत. आमच्या सरकार जी आहे, जे जनतेसाठी लढण्यासाठी प्रतिनिधी पाठवलं, ते जे प्रतिनिधी आता मंत्री आलेले आहे ते लोकांसाठी नाही, आपला भ्रष्टाचार कसा वाचवायचा त्याच्यासाठी लढत आहे. आणि जो माननीय पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सर्व शिवसेना, सर्व विपक्ष त्यांनी म्हणलं की माननीय जे सत्तामध्ये बसलेल्या लोकांना की आता भ्रष्टाचार कमी करा रे बाबा, तुम्ही आपल्या घरी जा, तुम्ही काय सरकार चालू शकत नाही. आमच्या इतकंच म्हणणं आहे, जे भ्रष्टाचार करणारे आहे त्या लोकांना सदनमध्ये जाऊ नये, त्या मंत्री त्याला बनवू नये आणि त्या मंत्रीला हटवा. आणि आमच्या स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महापुरुषाच्या धर्तीवर भ्रष्टाचार करणाऱ्या मंत्रीच्या मंत्रिमंडळ म्हणून काढण्याचं काम आता मंत्रिमंडळचे जे नेते आहे ते नाही करत, आता जनता करणार. रोडवर जनता आलेली आहे आणि भ्रष्टाचार मंत्रीला काढा, नाही तर आमच्या आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजच्या धर्तीवर, बाबासाहेब आंबेडकरच्या, महात्मा ज्योतिबा फुलेच्या धर्तीवर अन्याय करणारे, भ्रष्टाचार करणारे लोकांना मंत्रिमंडळावर राहू देणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य साहेब, भास्कर साहेब, जे सर्व नेते आमचे आहे शिवसेनेचे, आमचा एकही संकल्प आहे, हा महापुरुषाच्या धर्तीवर मंत्रिमंडळ भ्रष्टाचार राहणार नाही, नाही तर आम्ही आणखीन मोठा जन आंदोलन पूर्ण महाराष्ट्र नाही पूर्ण देशात करणार, हा आमची मागणी आहे. राज्यपाल महोदयला आम्ही पत्र, गोंदिया जिल्हा शिवसेना माननीय शैलेश जयस्वाल, सर्व शिवसैनिक, मी पंकज यादव, महिला युवा सेना, सर्व अंगित संघटना आम्ही राज्यपाल साहेबाला पत्र देतोय माननीय कलेक्टर साहेबाच्या माध्यमाने, हा भ्रष्टाचार बंद करा आणि भ्रष्टाचार नेत्याला मंत्रिमंडळ काढा, ही आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.